काय म्हणते राहतो मला,
मम्मी दादा.
ही काय म्हणते गेमचं म्हणा.
चालला गे.
आई शेंगा फोडून देते मला, बघितलं ना,
मला एक हाताने खातो, एक हाताने आपद तुझी फोडायची. म्हणून बसल्या बसल्या देवा फोडून शेंगा.
शेंगा फोडून देते म्हणजे नक्कीच काहीतरी मोठं हुटकान लावणार आहे माझ्या मागं वाटतंय गोड बोलून बोलून.
काय कशा सुटकायला लागेल त्याला? नुसतं म्हणे की प्रियंकाला जाऊन आणून दुसरं काय म्हणायचं.
मी ओळखलंच होतं, बघितलं अशी गोड बोलते जवळ येते, कांदा देऊ का तुला, चपाती देऊ का, सुकी भाजी देऊ का, शेंगाच फोडून द्या लागली.
अरे नवरा बायकोची किती भांडणं असते ती दोन दिवसाची चार दिवसाची.
तवर तर म्हणलं ना, मी ओळखलं होतं काहीतरी माग हुटकान लावणार आहे.
लोकांच्या दारात नाही, लोकांच्या दारात मग पाहुण्या रावळ्या दारात घाललेली आहे. आणायची आपली बायका पोरं घरी, दुर्गा कुठं, ते कुठं, आपण कुठं. झालं दोन दिवस राहिले, आणायची जाऊन तिला.
आता
लेकरं आई आई करते ती. लेकराला किती आपण किती सांभाळून किती घास सोन्याचा घास खाया घातला तर शेवटाला आई ती आई आईचं आठवण ध्यान होतं.
मग पोरांना सोडून येतो तिथं,
माझी शाळा
तुला सोडून येऊ का राहतो मम्मी पशी?
कुठं?
कशाला पण आणखी आता झालं दोन दिवस गेला राग, अजून नाही राग गेला तुझा.
माझा राग गेला माझ्या मानावर आहे का तू लगेच
बरं तिला तिला तिथं आणून ठेवतो इथं राहा.
माझी बाळ बघ की.
जमत
हा तिला ते त्या घरी तिला राहू दे आणि तपली लेकरी बघन, लेकरांपाशी राहीन, तू इथं राह.
होय, थांब आता बघ.
नाही सावलीला सोडतो तिला
तुझं जर नाही जवळ तुझा राग जात नाही ना तो तिला तिकडे जाऊ नको, तू इथं राह. आणि जेव्हा तुझा राग जाईल तेव्हा तिकडे जा.
जमतंय, ठीक आहे
सावली कशाला तिथं कोण आहे सावली सोडाय? तिची आई आहे का कोण आहे तिथं?
जमतंय.
तिला तिथं बारामतीत आण आणि त्या घरी सोड तिला आणून. झालं दोन दिवस तीन दिवस राग मग तर किती असतं तेवढं पुरतं असतो.
कुत्रे बघतात इकडं, कोणतरी ते प्लास्टिक गोळा करणार आले ते सर
भंगारवाले बाय असतात. देऊ शेंगा अजून फोडून म्हणजे जागे व्हायची.
काहीतरी हुटकन लावते मागे.
ते बाय ते.
कृष्णाची शाळा बघितली आहे मित्रांनो, सकाळी सोडवायला आलतो, आता घ्यायला आलो. चला मी तासभर आधीच येऊन बसलो, मला वाटलं बाराला सुटते, एकला सुटते आता शाळा. बस
मामला मागे सरक, मागे सरक ना, मागे सरक ना, ए मागे सरक ना.
बसा बसा कुठं पण चाल लवकर, दोघं माग बसा चला.
काय काय करते राधू?
चहा पितोय.
चहा चपाती इकडे बघ, चहा चपाती. तू पिवड्या चहा चहा का विचारतोय? ए राहिले बाबा राहिले. तू काय?
मी आईस्क्रीम खाते.
हा हा बर. तू
मी लिस्टाच्या दुधू.
हा, चहा चपाती आईने समजायला दिली तर हे चौघ इथं खात बसलं. काय नाही बाबा. ए बाबा लांब आहे, हो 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 लांब चालू बाबा. ए ए बाबा ए माणसाने घरात राहावं का नाही? अवघड आहे गाड्या. होय ती पुरीला बघ ग बाबा, काय तर मीठ पीठ टाकते का उतरून, नाही तर माझ्यावर टाक काहीतरी मिठाई भरणे. चल पोरांना आईस्क्रीम घेऊन येतो आता मी, लगेच गेम घेऊ. लय आईस्क्रीम मागत होते तर पोरांना आईस्क्रीम घेऊन चालू आहे बघा. इकडे आलतो बारामध्ये. ओके कृष्णाला घेऊन आलो बघा घरी आता. आणि इकडं बसल्यात हे दोघे जण, सासू लेक. राधू आली का?
बाबा आली, तुझा फोन आला तेव्हा आली राधा.
कुठे सोडलं बसवाल्याने?
काय म्हणणार आहे बाबा तिला विचार.
बसवाल्याने इकडं सोडलं. ह्यात कोण आहे? सवय लागली आता ती, हा देत नाही मला.
तिला काहीतरी खायला दाखवत जा की मग येते तिला.
थांब तिला नेतो घे खायला. राधू माझ्या.
नाही चॉकलेट बिस्किट काय तर कुरकुर आणायचं, मग बघ तुझ्यावर प्रेम करीत.
होय का?
हा
चल खायला आणाय. चल चल तुला चॉकलेट आणतो, लाडू आणतो. चल चल चल.
नाही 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 यायची.
आता चॉकलेट आला मग.
काय चल जेवायला.
असं दाखवलं तिला चॉकलेट येते परत परत.
होय का? लगेच आणतो घे. जेवा वाडा मग मला. काय केलं या खायला? हा तुम्हाला का असलं मला
मग आता
मटण मास पिस घाला हे असलं काय असलं.
आता तू आणायचं असतं का आम्ही आणायचं असतं?
मित्रांनो कृष्णाचा गेम घेतला आणि बसलो बघा निवांत. पोरं झोपला तिकडं, ओम झोपला वरती मायापाशी, वर ऑफिस मध्ये आला बसला बसला मायापाशी झोपी गेला. वरती आहे शंभू पण आहे त्यापाशी. तिथं पूजा पिवड्या आणि राधू झोपले. आणि पांडू शूटिंगला गेलेला अजून काय आलं नाही. सागर आणि ती बाहेर बसलोय. तर आता जेवायचं भूक लागली तर आई आई म्हणली तुला सुकट भाजून देते, दे म्हणलं चल दाखव काय करते. आई कुठे गेली का?
हम्म आत्या पिवळं घेऊन गेल्या.
आई कुठे गेली? बरं ठीक आहे चला. गुड मॉर्निंग. निघालो आता मी.
कुठं निघाला?
हिचं स्वयंपाक चालू आहे, चाललो घरी, आंघोळ हे करून येतो.
या माघारी जेवायला.
हा हा येतो.
ओमा मोबाईल कुठे आहे मम्मीचा? हा चला चला मित्रांनो, सकाळ झाली, जरा बोलत बसलो होतो पांडून मी, आता निघालो घरी. नमस्कार मित्रांनो, आज आहे चौथा दिवस आणि रात्री खाली होतो, तुम्ही बघितलं. सकाळी राधू गेली शाळेत, ओमला घेऊन मी इकडं आलोय. मस्तपैकी एक व्हिडिओ बनवला. आता ओम आणि मी काय करतो, ओमा कुठं जायचं? त्याला बिर्याणीच खायची रातच्या दिना, मला बिर्याणी बिर्याणी म्हणतो, तर त्याला मी घेऊन चालवलं आता बिर्याणी खायला. आता कृष्णाला नेलं असतं पण कृष्णा शाळा एक वाजता सुटते, आता अकरा वाजल्यात. तर चला त्याला बिर्याणी चारतो, खाल्ल्या घरी जातो. मला क स्क्रिप्ट लिहायची आहे. <clears throat> चला चल मम्मी मग चल की. दूध पण आलतं, दूध पण खाल्ल्या घरी घ्यायला लावलंय. दूधवाला आलता, म्हणलं दूध खाल्ल्याच घरी द्या म्हणलं, काय येतं नको. काय करतो, ही कढईमध्ये जरा पाणी साठलंय, हे काय करतो टाकून देतो. हे बघा, हे दूध ओतलं होतं, हे असं खराब नको व्हायला, परत हे मच्छर होतं, बाहेर फेकून देतो बाहेर. बरेच दिवस झालं, दोन चार दिवस झाले. ही परत त्याला आईला बोलून घेतो, आईला भांडे घासायला लावतो, थोडे भांडे आहेत. चला कुलूप लावतो, जातो मित्रांनो. चल बाबा जा गाडीवर जाऊन बस, आलो मी कुलूप लावून ना. राधू पण येईन शाळेतून, लाईटी पिटी बंद करतो. आईला कुलूप कुठं ठेवलं? चला कुलूप लावून जा. आलोय बघा. तर इथं आहे गारवा बिर्याणी, असे गरम गरम पातेले असतं ते. तर इथं म्हणलं इथं खावं पण नको म्हणलं, कशामुळं, कारण की कृष्णा पण येईन. दोन घेतल्यात पार्सल बघा फुल, दोघांना दोन.
अशा दोन फुल घेतल्यात बघा बिर्याणी. एक कृष्णाला, आई पण खाईल, पूजा पण आहे. म्हणलं इथं नको खायला, घेऊन चाललोय घरी. <clears throat> त्याबरोबर रशी पण येते. घेतल्या, चला
नाही की
ठीक आहे हो, चल. पिवड्या मला बघितलं की झोपली. काय झालं डोळ्याला आहे?
अरे डोळ्यातच गेले काय म्हणजे पुरीला मग पाला काढून दिला, त्याचं वर बघितलं काय गेलं कोण डोळ्यात.
पिवड्या चल, तुला खाऊ आणलं हो, खाऊ हो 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 खाऊ, उठ उठ उठ, चल. हो बिर्याणी आणल्यात, दोन बिर्याणी आणल्यात, उठा.
पप्पा ओम काय म्हणतोय?
पांडून पूजा कुठे?
दवाखान्यात गेले.
पप्पा तुम पप्पा ओम काय म्हणत होता मला मा- आमच्या घरी जायचंय.
बरं उठ, खाय हे. कोण काय म्हणतोय?
ओम म्हणत होता तिकडचं.
सागर, शंभू कुठे?
एकच गाठी ठीक आहे, एकच झालं.
ये खाली. बिर्याणी आणले दोन.
पप्पा आपण घरी खाऊन
खा खा इथंच.
नका घरी खायची, मग घरी खायची बिर्याणी.
पिवड्याला द्या, पिवड्याला
प्लेट
आण प्लेट, खावा हे.
मी वरच पप्पा खायला
पिवड्या चल दुकानला, चल तुला चॉकलेट आणतो, चल गाडीवर बसून खाऊ आणतो तुला, चल चला चला. राधू तू येते ना माझ्या बरोबर?
इथे इथे
हा चला चल, चॉकलेट आणा दुकानला.
हाताने खायची खाली सांडलाय, खाली सांडलाय बघ.
हो चल क्या. नाही राहिलं राहिलं राहिलं,
नाही
कॅन्सल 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 कॅन्सल. कृष्णाला आणाय चाललोय आता शाळेतून. कृष्णाची शाळा सुटली. पांडून पूजा गेल्यात हॉस्पिटलला, पूजाचं काहीतरी दुखतंय वाटतंय. चल तेवढं आपण कृष्णाला घेऊन. आईला लय अवघड आहे गाड्या. बघितलं, गेली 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 गेली. कृष्णाची शाळा तुम्हाला दाखवलं. काल काय केलं, त्या शाळेत शूट घेतलं, बाहेर आलो आणि बघतो तर कॅमेरा चालू नव्हता. ए सागर कुठे आहे? सागर दाजा गाडी कोणी नेली? गाडी कोणी नेली आपली?
सागरदाजी
मग तीच की. का सागर गेला कृष्णाला आणा, बघू कॉल करून बघू.
नाही, सागरदाजी.